तरी या सत्तेला मी घाबरणार नाही. माझ्या जनतेचा विश्वास माझ्यावर आहे आणि या जनतेच्या विश्वासासाठी rashmi barve खंबीरपणे उभी आहे. तुमच्या सर्व पत्रकार बांधवांना मी एक लीडर महिला, एक शेतकरी कुटुंबातील एक महिला म्हणून सांगते की मी अबला नाही, मी सबला आहे. दुर्गेचा अवतार म्हणून एक नारी जेव्हा आपलं रूप घेते तेव्हा भस्मासूर सारख्या, महिषासूर सारख्या राक्षसाला निधस्त करते. हे सरकार आहे, यांचे दिवस जास्त आलेले नाही, यांची सरकार लवकरच जाईल. आज यांना विरोधक संपवायचे आहे. जो जो यांच्या विरोधामध्ये उभा राहतो त्यांना त्यांच्या मागे असल्या प्रकारचे कटकारस्थान हे सरकार करतं. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. एका शेतकऱ्याच्या, एक अनुसूचित समाजाच्या महिलेचं तुम्ही जात प्रमाणपत्र अवैध आहे असं तुम्ही तासाभरात तुम्ही ठरवता. तुम्ही होता कोण ठरवणारे? व्हॅलिडिटी ऑफिसरने पुन्हा पहिल्यांदा एक नोटीस देते, त्याच्यावर पुन्हा पुन्हा एकदा अर्ज काढतो आणि तिसऱ्यांदा त्याच व्हॅलिडिटी ऑफिसर माझं जात प्रमाणपत्र अवैध आहे म्हणून ठरवतो. ही सरकारची हुकुमशाही आहे बंधूंनो, आणि हुकुमशाही फार काळ चालणार नाही.
नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आणि काँग्रेस नेत्या rashmi barve यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एक मोठा दिलासा दिलेला आहे. rashmi barve यांना खरं तर रामटेक लोकसभेमधून काँग्रेसची उमेदवारी जी आहे ती त्यावेळी जाहीर झालेली होती, परंतु त्यांच्या जात पडताळणीमध्ये त्यांचं जे प्रमाणपत्र आहे ते जिल्हा जात पडताळणी समितीने अवैध ठरवल्यामुळे त्यांना निवडणूक लढता आली नव्हती. अखेर त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे रामटेक लोकसभेमधून काँग्रेसचे उमेदवार होते आणि नंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते रामटेक लोकसभेतून निवडून सुद्धा आलेले होते. खरं तर rashmi barve या निवडणूक लढवणार होत्या, परंतु त्यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते अवैध ठरवण्यात आलं होतं. त्याला जिल्हा जात पडताळणी समितीने जो आदेश दिला होता त्या आदेशाला rashmi barve यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये आव्हान दिलं होतं. त्यावेळी आज त्याच्यावर जो निकाल आलेला आहे त्या निकालामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की order of caste scrutiny committee quash and set aside and directions given to issue validity certificate to Rashmi Barve असं सांगण्यात आलेलं आहे त्या ऑर्डरमध्ये. तसंच caste scrutiny committee is directed to pay 1 lakh rupees to Rashmi Barve असं सुद्धा या आदेशामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजे खरं तर rashmi barve यांच्यासाठी हा मोठा दिलासा आपण म्हणू शकतो, परंतु या त्याच rashmi barve आहे ज्यांना काँग्रेसने रामटेक लोकसभेमधून निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं होतं, परंतु त्यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते जिल्हा जात पडताळणी समितीने अवैध ठरवल्यामुळे त्यांना निवडणूक लढता आली नव्हती. नंतर त्यांचे पती लढले, श्यामकुमार बर्वे, ते निवडून आले, परंतु कुठेतरी आजच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या या निकालानंतर rashmi barve यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. खरं तर त्यावेळी मोठं राजकारण यावरून झालं होतं की कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या म्हणण्यावरच rashmi barve यांचं जे जात पडताळणी प्रमाणपत्र आहे ते रद्द ठरवण्यात आलं. मोठा दबाव त्यावेळी भाजप नेत्यांनी काही अधिकाऱ्यांवर टाकण्याचा आरोप जो आहे तो rashmi barve यांच्याकडून करण्यात आलेला होता. परंतु आज rashmi barve यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. परंतु rashmi barve यांना जे लोकसभा निवडणूक लढण्याचं त्यांचं स्वप्न होतं ते जरी पूर्ण झालेलं नसलं तरी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे रामटेक लोकसभेमधून संसदेत पोहोचलेले आहे. परंतु आजच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या या निकालाने rashmi barve यांच्यासोबतच नागपूर जिल्ह्यातील जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. खरं तर येत्या काही महिन्यातच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. त्या निवडणुकीच्या काही दिवसांपहिलेच हा जो दिलासा त्यांना मिळालेला आहे हा नक्कीच काँग्रेस नेत्यांसाठी महत्त्वपूर्ण असा मानला जातोय. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.